हॅलो फ्रेंड्स, भूमीज किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे भरलेली भेंडीची रेसिपी. खूप चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही ही भाजी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. चला तर मग आपण रेसिपी बघूया. भरलेली भेंडी बनवण्यासाठी इथे मी ही एक पाव भेंडी घेतलेली आहे. आता आपण ही भेंडी कापून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने भेंडी एका साईडने कट करून घ्यायची आहे. आता आपण भेंडीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी भाजून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ॲड करत आहे थोडीशी कोथिंबीर, 1 चम्मच हळद, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि 1.5 चम्मच तेल. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे मसाला तयार आहे. आता आपण भेंडी भरून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे भेंडी मसाल्याने पूर्ण भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व भेंड्या भरून घेणार आहोत. सर्व भेंड्या मसाल्याने छान भरून झालेल्या आहेत. आता इथे कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे 1 चम्मच मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी कच्ची राहायला नको. त्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे लसूणची पेस्ट. आणि थोडीशी हळद. हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर या तेलात टाकायची आहे भरून घेतलेली bhindi. आता ही bhindi व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आपण ही bhindi 10 मिनिट शिजू देणार आहोत. मध्ये मध्ये bhindi हलवत राहायची आहे, त्यामुळे ती जळणार नाही. हे बघा, bhindi आता शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालणार आहे उरलेला मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे भरलेली भेंडीची भाजी. ही भाजी खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.